ठाण्यातील पडघामध्ये महाराष्ट्र एटीएसने ही दहशतवादी संबंधित प्रकरणात छापेमारी केली आहे. एटीएसने दोन हजार तीनच्या मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील दोषी आणि सिमी या संघटनेचा माजी पदाधिकारी साकिब नाचन याच्या घराचीही झडती घेतली. साकिब नाचन याने दोन हजार सतरा मध्ये आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर पुन्हा दहशतवादी कारवायांमध्ये सहभाग झाल्याचा संशय हा एटीएसला आहे. या संदर्भातली अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन गाड आपल्यासोबत जोडले गेलेत. नेमकी ही कारवाई कशा संदर्भात केली गेली? काही तांत्रिक अडचणींमुळे आपलं बोलणं होऊ शकत नाहीये, पण आत्ताची मोठी बातमी आपण पाहू शकतोय. ठाण्यात एटीएसने मोठी कारवाई केली आहे. संशयिताच्या घराची झाडाझडती घेण्यात आली आहे. साकिब नाचन याने दोन हजार सतरा मध्ये आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी झाल्याचा संशय हा एटीएसला आहे आणि त्यानंतर या संशयातूनच ही छापेमारी करण्यात आली आहे.